Priyas Teaching मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता तिसरी या विषयातील एक भारतीय संशोधक पान नंबर आहे वीस हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण विसावा धडा एक भारतीय संशोधक याचा अभ्यास करू. आपल्या भारतामध्ये अनेक संशोधक होऊन गेलेले आहेत. डॉक्टर होमी भाभा, विक्रम साराभाई, जगदीशचंद्र बोस यासारखे आपल्या भारतामध्ये आणखीन बरेच संशोधक होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये शंकर भिसे नावाचे एक शास्त्रज्ञ होऊन गेले, त्यांच्याविषयीच हा धडा आहे. तर चला तर आपण वाचन करू. शंकर नावाचा एक छोटा मुलगा होता. एकदा त्याला दुकानात साखर आणायला पा सांगितले तेव्हा दुकानदाराने वजनमापामध्ये खोटेपणा करून शंकरला कमी साखर दिली. शंकरने हुज्जत घातली, पण दुकानदाराने त्याचे काहीच ऐकले नाही. वडिलांनीही आरोप केला की वाटेत तू साखर खाल्ली असशील म्हणून ती कमी झाली आहे. तर बालमित्रांनो, एकदा काय झालं, शंकर नावाचा एक छोटा मुलगा तुमच्यासारखाच होता. तो दुकानात साखर आणण्यासाठी गेला होता. तेव्हा दुकानदाराने त्याला वजनमापामध्ये खोटेपणा करून कमी साखर दिली. त्याने भरपूर त्याच्याशी वाद घातला की साखर कमी आहे वगैरे, पण त्याच्या दुकानदाराने काय ऐकलं नाही. आणि घरी गेल्यानंतर वडीलही त्याला म्हणाले की तू साखर खाल्ली असेल, त्याचे कोणी ऐकूनच घेतले नाही. शंकरच्या मनात ती गोष्ट चांगलीच लागली. खरे वजन माप मापणारे यंत्र आपण तयार करावे असे त्याला त्याच्या मनात तेव्हापासून सतत घोळत राहिले. हा शंकर पुढे डॉक्टर शंकर आबाजी भिसे नावाचा वैज्ञानिक म्हणून प्रसिद्ध झाला. तर शंकरला ती गोष्ट खूप मनाला लागली. खरे वजन माप करणारे यंत्र आपण तयार करायचे अशी गोष्ट त्याच्या मनात त्या तेव्हापासून घोळत राहिली. तर तेव्हापासून त्याने ठरवले की आपण असे वजन यंत्र तयार करायचे. हा शंकर पुढे डॉक्टर शंकर आबाजी भिसे म्हणून वैज्ञानिक म्हणून प्रसिद्ध झाला. डॉक्टर शंकर आबाजी भिसे यांचा जन्म एकोणतीस एप्रिल अठराशे सदुसष्ट रोजी मुंबईत झाला. तो काळ पारतंत्र्याचा होता. त्या काळी भारतीय माणसाला प्रत्येक ठिकाणी कमी लेखत लेखले जाई. शास्त्रीय संशोधन क्षेत्रात तर त्याला अजिबात स्थान नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीत पुढे डॉक्टर भिसे शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आले. तर डॉक्टर शंकर आबाजी भिसे यांचा जन्म कधी झाला? एकोणतीस एप्रिल अठराशे सदुसष्ट रोजी मुंबईमध्ये झाला. तो पारतंत्र्याचा काळ होता, म्हणजे ब्रिटिशांची आपल्यावर सत्ता होती भारतावर. त्या काळी भारतीय भारतीयांना खूप कमी लेखले जाते, त्यात आणि संशोधकांना तर जास्तच कमी लेखले, त्यांना अजिबात कुठेही स्थान नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर भिसे शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आले. अठराशे सत्त्याण्णवला जुलै महिना शंकररावाच्या आयुष्यात क्रांती घडवणारा ठरला. ते ज्याच्यासाठी धडपडत होते ती संधी त्यांच्या जीवनामध्ये अचानक चालून आली. अनेक वर्षाचे स्वप्न साकार होणार असा तो प्रसंग होता. इंग्लंडमधील एका शास्त्रीय मासिकात एक स्पर्धा जाहीर झाली होती. ही स्पर्धा वजनमापक यंत्राबद्दल होती. एकाच वेळी हव्या तेवढ्या वजनाची साखर, मीठ किंवा त्याच्यासारख्या इतर वस्तू यांचे मोजमाप करता येण्याची सोय त्यात असावी अशी अट होती. तर काय झालं, अठराशे सत्त्याण्णवचा जुलै महिना शंकररावाच्या आयुष्यातील क्रांती घडवणारा महिना होता. त्यावेळेला काय झालं, एक संधी त्यांना अचानक चालून आली. अनेक वर्षाचे स्वप्न साकार होणार होते. इंग्लंडच्या एका मासिकात असे छापून आले की
एकाच वेळी हव्या तेवढ्या वजनाची साखर, मीठ किंवा त्यासारख्या इतर वस्तू या वजनमापाने मोजता येतील असे वजन तयार करणाऱ्या व्यक्तीस बक्षीस दिले जाईल. आता पुढे वाचू.
यंत्र शोधून काढणाऱ्याला बक्षीस दिले जाणार होते असे भिसे यांच्या वाचनात आले. त्यानंतर त्यांनी यंत्राचा आराखडा पाठवण्याची मुदत लवकरच संपणार होती. त्यांनी क्षणाचा विलंब न लावता आराखडा तयार करून तो इंग्लंडला रवाना केला. आणि काय आश्चर्य, भिसे यांच्या यंत्राचा आराखडा सर्वश्रेष्ठ ठरला. त्यांना बक्षीस मिळाले. या स्पर्धेत युरोप व अमेरिकेतील नामवंत शास्त्रज्ञ, यंत्रशास्त्रज्ञांनी भाग घेतला होता. भिसे यांच्या वाचनात आल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता असे यंत्र तयार केले आणि त्याने ते इंग्लंडला लगेचच रवाना केले. आणि आश्चर्य म्हणजे त्यांचे यंत्र हे त्यांच्या यंत्राचा आराखडा हा सर्वश्रेष्ठ ठरला आणि त्यांना बक्षीसही मिळाले. या स्पर्धेत युरोप, अमेरिकेसारखे नामवंत शास्त्रज्ञांनी, यंत्रशास्त्रज्ञांनी भाग घेतला होता, तरी पण त्यांचा भिसे यांचा नंबर आला आणि त्यांना बक्षीस मिळाले. काही दिवसांनी अमेरिकेतील सायंटिफिक अमेरिकन या मासिकात सदरून शोधाचा खास उल्लेख झाला होता. ही बातमी शेठ एन एम गोकुळदास यांनी न्यायमूर्ती महादेव रानडे, नामदार गोपाळकृष्ण गोखले व दिनशा वाचा यांना दाखवली. त्यांनी शंकररावांना प्रोत्साहन देऊन इंग्लंडला जाण्यास मदतही दिली. भिसे अठराशे नव्याण्णवमध्ये इंग्लंडला गेले. तर काही दिवसांनी काय झालं, अमेरिकेतील सायंटिफिक अमेरिकन या मासिकात ती बातमी छापून आली होती. ही बातमी सेठ एन एम गोकुळदास यांनी न्यायमूर्ती महादेव न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, नामदार गोपाळकृष्ण गोखले, दिनशा वांचा यांना दाखवली आणि ते सर्वांनी मिळून शंकररावांना मदत करण्याचे ठरवले, प्रोत्साहन देण्याचे ठरवले आणि त्यांनी त्यांना इंग्लंडला जाण्यासाठी मदत केली. डोक्यात आलेल्या कल्पना रेंगाळत न ठेवता त्याप्रमाणे काहीतरी करून पाहण्याची सवय शंकररावांना लहानपणापासून होती. ते दहा वर्षाचे होते तेव्हाची गोष्ट. त्यांनी एक मजेशीर प्रयोग केला. लांब अंतरावरच्या दोन ठिकाणांना जोडणारी एक तार बांधली.
तिच्या टोकांना घंटा बांधून ठराविक पद्धतीने ठोके वाजवले की हवा तो संदेश ठोक्याच्या भाषेत पाठवता येईल अशी त्यांची कल्पना होती. त्यांची कल्पना प्रत्यक्षात उतरली. वयाच्या पंधराव्या वर्षी शंकररावांनी दगडी कोळशापासून गॅस शुद्ध करण्याचे एक उपकरण बनवले. बराच वेळपर्यंत चार दिवे जळण्यास पुरेसा गॅस या यंत्रावर तयार होत असे. बालपणापासून शंकररावांची स्वाभाविक प्रवृत्ती शास्त्रीय आणि शास्त्रीय आणि कलाकौशल्याकडे होती. शाळेतील घोकंपट्टी त्यांना मान्य नव्हती. त्यांना मनस्वी त्याचा कंटाळा होता. तर लहानपणापासून शास्त्रज्ञाचे गुण त्यांच्या अंगी होते. त्यांनी लांब अंतराच्या दोन ठिकाणांना जोडणारी एक तार बांधली आणि तिच्या दोन्ही टोकांना घंटा बांधून ठराविक पद्धतीने ठोके वाजवले की हवा तो संदेश ठोक्याच्या भाषेत पाठवता येईल अशी त्यांची कल्पना होती. त्यांची ती कल्पना प्रत्यक्षात देखील उतरली. दुसरा प्रयोग म्हणजे वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी शंकररावांनी दगडी कोळशापासून गॅस शुद्ध करण्याचे एक उपकरण बनवले. दगडी कोळशापासून गॅस शुद्ध करण्याचे आणि बराच वेळपर्यंत चार दिवे जळण्यास पुरेसा गॅस या यंत्राच्या माध्यमातून तयार होत होता असं त्यांनी एक यंत्र बनवलं होतं. शंकररावांची स्वाभाविक प्रवृत्ती कशी होती? शास्त्रीय आणि कलाकौशल्ययुक्त होती. घोकंपट्टी त्यांना आवडत नव्हती. इंग्लंडमध्ये भिसे यांनी प्रामुख्याने छपाईच्या क्षेत्रात अनेक शोध लावले. इंग्लंडला बरीच वर्षे राहिल्यावर भिसे अमेरिकेला गेले. अमेरिकेत त्यांनी ॲटोमेडिटीन म्हणजे ॲटॉमिक आयोडीन या गुणकारी औषधाचा शोध लावला. पहिल्या महायुद्धात या औषधाचा जखमी सैनिकावर उपयोग करण्यात आला. अमेरिकेत हे औषध लोकप्रिय झाले. भिसे यांच्या सहाव्या वाढदिवसानिमित्त न्यूयॉर्कमध्ये अनेक संस्थांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. संशोधन क्षेत्रात बहुमोल कामगिरी केल्याबद्दल त्यांना सन्मानपूर्वक पदव्या देण्यात आल्या. या सुमारास डॉक्टर भिसे यांनी जगप्रसिद्ध संशोधक एडिसन यांच्याशी भेट घेतली. तर इंग्लंडमध्ये भिसे यांनी प्रामुख्याने छपाईच्या क्षेत्रात अनेक शोध लावले. त्याचबरोबर त्यांनी अमेरिकेत असताना ॲटॉमिक आयोडीन या गुणकारी औषधाचा शोध लावला, ज्याचा उपयोग जखमी सैनिकावर करण्यात आला होता. अमेरिकेत हे औषध लोकप्रिय झाले. तसेच भिसे यांच्या वाढदिवसानिमित्त न्यूयॉर्कमध्ये न्यूयॉर्कमध्ये अनेक संस्थांमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. संशोधन क्षेत्रात त्यांना बहुमोल कामगिरीबद्दल त्यांना सन्मानपूर्वक पदव्या देण्यात आल्या. त्याचवेळी डॉक्टर भिसे यांची जगप्रसिद्ध संशोधक डॉक्टर एडिसन यांच्याशी भेट झाली. भिसे इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडचे आफ्रिकेचे युद्ध झाले व यावेळी स्वयंचलित लो तोफ काढण्याची विनंती या काही कारखानदारांनी डॉक्टर भिसे यांना केली. स्वयंचलित तोफ तयार करण्याचे त्यांनी नम्रतापूर्वक नाकारले व मानवतेच्या भूमिकेत होणारा संहार आपल्या परीने त्यांनी वाचवला. तर भिसे यांना इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडचे आफ्रिकेशी युद्ध चालू होते. त्यावेळी काही कारखानदारांनी भिसे यांना स्वयंचलित तोफ करण्याचे सांगितले, तयार करण्यास सांगितले, पण त्यांनी ते नाकारले, कारण मानवतेच्या भूमिकेत होणारा संहार त्यांना वाचवायचा होता. तर डॉक्टर भिसे यांनी सुमारे दोनशे शोध लावले. त्यांचे कार्य आपल्या सर्वांना सदैव प्रेरक ठरले यात शंका नाही. अमेरिकेत न्यूयॉर्क येथे सात एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांचे निधन झाले. तर डॉक्टर भिसे यांनी जवळजवळ दोनशे शोध लावले होते. त्यांचे कार्य तर अनमोल होतेच, ते आपल्याला प्रेरक ठरू शकते यात शंकाच नाही. अमेरिकेत न्यूयॉर्क येथे सात एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांचे निधन झाले, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला. समजलं बालमित्रांनो? असे या थोर संशोधकाचा आपण आज अभ्यास केलेला आहे. या धड्याचे तुम्ही वाचन करायचं आहे. आता आपण शब्दार्थ पाहू. हुज्जत घालणे, वाद घालणे, आरोप, आळ, मनाला लागणे, वाईट वाटणे, मनात घोळत राहणे, नेहमी आठवणीत राहणे, आराखडा, कच्ची आकृती, विलंब, उशीर, रवाना करणे, पाठवणे, नामवंत, नावाजलेले, संहार, विनाश, प्रेरक, उत्तेजन, प्रोत्साहन देणारा. समजलं बालमित्रांनो? उद्याच्या भागात आपण स्वाध्याय पाहू.